नगरी पंचने वर्तवलेल्या आकडेवारीप्रमाणे भाजपने सुजय विखे पाटलांना तिकीट दिलं. आता आमदार निलेश लंके ही तुतारी घेऊन लढण्याची शक्यता वाढली. आज उद्या कदाचित थेट महाविकास आघाडीच्या यादीत त्यांच्या उमेदवारीची घोषणाही होईल. विखे विरुद्ध लंके अशी फाईट झाली तर कोण निवडून येणार हा विषय सध्या जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात चर्चेत आलाय. गेल्या विधानसभेची गोळाबेरीज केली तर लंकेच वरचढ दिसतात, कसे तेच या व्हिडिओत आम्ही सांगणार आहोत. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. नगरकरांनो, तुम्हाला स्वर्गीय बाळासाहेब विखे विरुद्ध यशवंतराव गडाख ही निवडणूक आठवते? होय, तीच 1991 सालच्या लोकसभेची. त्या निवडणुकीने राज्यातच नाही तर अख्ख्या देशाला नगर जिल्हा कळाला होता. थेट कोर्टात गेलेली ही निवडणूक आजही कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत येतेच. आता तब्बल 33 वर्षानंतरही ही लढत चर्चेत आली, कारण त्यावेळेस सारखा हाय व्होल्टेज ड्रामा यंदाच्या लोकसभेतही होऊ पाहतोय. शिवाय यावेळी मैदानात विखेच आहेत. स्वर्गीय बाळासाहेब विखेंचे नातू खासदार सुजय विखेंसमोर आहेत लोकप्रियतेच्या जोरावर अंगाला तेल लावलेले आमदार निलेश लंके. आता या दोघांच्या लढतीचे विश्लेषण करायचे म्हणजे सोपे काम नाही. नगर जिल्ह्याचे राजकारण पाहता ते सोपेही नाही. त्यात विखे कुटुंबातला उमेदवार असल्यावर तर विश्लेषण म्हणजे अशक्यच. विखे विरुद्ध लंके लढतीचं कवित्व गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. या दोघांनीही वर्षभरापासून सातही तालुक्यात आपापल्या पद्धतीने साखर पेरणी केली. गेल्या 2-3 वर्षापासून विखे व लंकेंमध्ये खटके उडत आहेत. तेव्हापासून लढत होणार हे निश्चित होतं. महायुतीकडून विखेंचं तिकीट फिक्स झालं आणि लंकेंनी आपले डाव टाकायला सुरुवात केली. तिकिटासाठी लंकेंना पुन्हा शरद पवारांकडे जावे लागले हे आम्ही 3 महिन्यापूर्वी छाती ठोकपणे सांगितले होते. घडलेही तसेच. फक्त विषय आहे तो लंकेंच्या पक्षप्रवेशाच्या डाव प्रतिडावाचा. आता या लढतीचे अगदी वरवर विश्लेषण करायचे तर लंके व विखेंच्या गोटात कोणकोणते रथी महारथी आहेत हे पाहावे लागेल. या सेनापतींना गेल्यावेळी किती मते पडली यावरून गोळाबेरीज करावी लागेल. महायुतीचा विचार केल्यास विखेंच्या बाजूने सध्या आमदार मोनिका राजळे, आमदार बबनराव पाचपुते, आमदार राम शिंदे, आमदार संग्राम जगताप आणि माजी आमदार शिवाजीराव कर्डिले आहेत. गेल्या वेळीच्या विधानसभेला या सर्वांना पडलेल्या आकड्यांची बेरीज केली तर 4,73,000 मते होतात. उलट निलेश लंकेंचा विचार केला तर आमदार रोहित पवार, आमदार प्राजक्त तनपुरे, प्रताप ढाकणे, घनश्याम शेलार, स्वर्गीय अनिल भैया राठोड, विजयराव आवटी आहेत. या सर्वांच्या गेल्या वेळीच्या मतांच्या आकड्यात निलेश लंकेंची विधानसभेची मते मिळवली तर आकडा 7,30,000 होतो.
याचाच अर्थ गेल्या वेळीच्या विधानसभेच्या गोळाबेरजेतून लंकेंची बाजू वरचढ दिसते. मात्र दुसऱ्या अंगाने विचार केल्यास लोकसभेला सुजय विखेंना 7 लाखांपेक्षा जास्त तर प्रतिस्पर्धी संग्राम जगतापांना 4,21,000 मते मिळाली होती. विशेष म्हणजे हे दोन्ही प्रतिस्पर्धी सध्या महायुतीत म्हणजेच एकत्र आहेत. जसजसे दिवस जातील तसतशी रंगत अजून वाढेल. पक्षात येणाऱ्यांची व जाणाऱ्यांची गंमतही बघायला मिळेल. मात्र सध्या तरी आकड्यांच्या हिशोबात लंके पुढे दिसतात हे मात्र खरे. विखे व लंके फाईटमध्ये कोण निवडून येईल, किती मतांनी निवडून येईल, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटून नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.